च्या उमरेड परिसरामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde दुचाकीवरून प्रचार करतायत. राजू पारवे या आपल्या उमेदवारासाठी मुख्यमंत्री आज प्रचार करतायत.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्यास.
आणखीन माहिती तुषार कोहळे आपल्याला देत आहेत. तुषार,
कविता, सध्याचं बघायचं झालं तर नागपूरचं आजचं तापमान हे साधारण बेचाळीस अंश सेल्सिअसच्या घरामध्ये आहे. आणि इथल्या कडक उन्हामध्ये भर दुपारी मुख्यमंत्र्यांनी स्वतः बाईकमध्ये रोड शो केला. बाईकवर बसून ज्या प्रकारे रामटेकचे जे उमेदवार आहे राजू पारवे यांच्या प्रचाराला अवघे काही तास शिल्लक राहिले आहे आणि शेवटल्या काही तासांमध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतःला प्रचारामध्ये झोकून दिलं. लोकसभा मतदारसंघातील उमरेड शहरामध्ये पाहायला मिळते. मुख्यमंत्री Eknath Shinde एका चहाच्या दुकानावर गेले, तिथे त्यांनी चहा पिला. चहा पिल्यानंतर सामान्य लोकांसोबत चर्चा केली, त्यावेळेला पैसे देखील दिले. यानंतर मग ते बाईकवर बसले आणि भर शहरामध्ये भर उन्हामध्ये त्यांनी बाईकमध्ये बसून रॅली काढली आणि रोड शो त्यांचा सध्या सुरू आहे. आपण बघू शकतो की हे थेट दृश्य आहे, उमरेड शहरातले दृश्य आहे आणि त्यांच्यासोबत रामटेकचे Shivsena चे उमेदवार राजू पारवे देखील हे पाहायला मिळतात. एक गोष्ट निश्चित आहे की ज्या प्रकारे मुख्यमंत्र्यांचा आज आपल्याला उमरेड शहरामध्ये वावर पाहायला मिळाला, रस्त्यावर ते फिरले, सामान्य लोकांना भेटले, सामान्यप्रमाणे चहा पिले, रॅलीमध्ये सामान्य आजूबाजूचे जे लोक पोलीस कर्मचारी आणि रॅलीमध्ये सोबत अवतीभोवती असणाऱ्यांची देखील ज्या प्रकारे ते काळजी घेतात, त्यामुळे एक वेगळा उत्साह पाहायला मिळतात. त्यांच्या वर्तणुकीचा, त्यांच्या वागणुकीचा सामान्यावर देखील पाहायला मिळतात.
आपल्या राज्याचे लोकनेते, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आपल्या राज्याचे राज्याचा सर्वांगीण विकास घडवून आणणारे मुख्यमंत्री, धाडसी मुख्यमंत्री, ज्यांना सर्व प्रश्नांची जाण आहे असे मुख्यमंत्री आपल्या उमरेड नगरीमध्ये आलेले आहेत.
निश्चितच कुठेतरी याचा मतपेटीमध्ये किती प्रभाव पडतो, किती मतपेटीमध्ये त्यांच्या या प्रचाराने राजू पारवे यांना मदत होते हे देखील बघणं महत्वाचं राहणार आहे. कारण की रामटेकची निवडणूक सध्या अत्यंत अटीतटीच्या वळणावर आहे. कारण की काँग्रेसकडनं राजकुमार बर्वे हे सध्या मैदानामध्ये आहे आणि त्यांच्या विरोधात राजू पारवे याची थेट लढत होत आहे.
राजू देवनाथजी पारवे यांना आपण धनुष्यबाणाची बटन दाबून आपण संसदेमध्ये पाठवावं ही विनंती करण्याकरता एक धाडसी मुख्यमंत्री, एक विकासाचं धाडस घेऊन त्या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करणारे एकनाथ शिंदे साहेब आपल्या उमरेड नगरीमध्ये आले आहेत.
मात्र जेव्हा खरं केलेला मागच्या दोन दिवसापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रामटेकमध्ये तळ ठोकून आहे. वेगवेगळ्या भागामध्ये त्यांनी काल देखील सभा घेतल्या. संत्रा नरखेडला काल त्यांची सभा झाली, त्यानंतर रामटेक भागामध्ये पाचवी येथे त्यांची सभा झाली. कुठेतरी भाग झाल्यानंतर आपलं सरकार आलं तर कशा प्रकारे शेतकऱ्यांना फायदा होईल हे देखील त्यांनी सांगितलं.
सहजीवनाचे कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे, ते वारंवार म्हणतात की ज्यांना सर्व प्रश्नांची जाण आहे, असा नांगराला बैल कसा झोपला पाहिजे या.
सोबतच डबल इंजिन सरकारचा कसा फायदा होतो हे देखील.
धन्यवाद तुषार, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
आणि सोलापूर मतदारसंघातल्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी रामनवमीचा मुहूर्त साधत विठ्ठल मंदिरासमोर श्रीफळ वाढवत.